ऐ टुम्मा, अडे काय करते डे? लाल नाकाचं पिल्लू आमचं काय करते डे? खेळायला पाहिजे रे ह्याला, मस्ती पाहिजे हिला फक्त. खाली सोडले अर्धा तास तरी खाली बी बसत नाहीत. कोण आलं, कोणी इकडून येऊ लागले, कोण तिकडून उतरते, लगेच पळत. आणि कान नुसते किर करतात नुसते सोडण्यासाठी खाली. ऐक डुगडु गुडु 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 टिंग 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 टिंग. चहा प्यायचा सुभा? चहा पिते मैं पिलू. ए हे हाय हे सो हा कोण आहे? हा टपू शेट आहे आमचा. अर्धा तास बाहेर सोडले शिडीवर आज, तेव्हा जरा बसले शांत. कोण आहे रे वरती? टप टपू काय करते सुभा? ए सुभा, सुबड्या, I I I I I I, बघा नाक कसा गाजरासारखं, कसं गाजरासारखं आहे ना. I I I I I I, आता काय खरं नाही. माऊ ऐ माऊ, खाजवायचं काम चालू आहे आणि काय लोळा लोळी टप्या. ऐ सुभा, सुब्बू, ऐ सुबू, सुबड्या, काय रे, काय करते रे, काय करते रे? I I I I. ह्याला विसळ येते, ह्याला मी माया करावं लागते, नाही तर मग तोंडालाच बघत राहते. आणि ह्या ह्याला जवळ घेतलं आ करून लगेच येते ती जवळ. एकमेकाचा इसाळ करतात. हे लय गोड आहे. मामा काय सुबा do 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 अंग असं. ए गरम आहे चहा पोळत, तिथंच जाती वास घ्यायला. चहा बनवते, चहा शिजतोय. हां काय आहे? कुठे गेला, कुठे गेला टपू शेठ? टपू शेठला तहान लागली, पाणी पितात शेठ आमचे. आमच्या शेठला पाणी ट टपमध्येच पाहिजे है ना. पी पी पी, कोण येत नाही तिथं. शांत पाणी पिऊन घ्या, शांत पाणी प्यायचं. ती कुठे गेली मैना? मैना तर हाय इथं.
आता गेल्या खिडकीत. आता खिडकीत जाऊन देखरेख चालू आहे. बघा ह्यांचा खेळ आता. खाली सोडलं तर मी अर्धा तास बसले होते ह्यांच्यासाठी. कोण आहे? हां, कोण आहे आता? काय दिसतंय आता इथं? दिसतंय काय?